सहा वर्षापूर्वी tumbbad हा चित्रपट आला, त्यावेळी या चित्रपटाने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं होतं. सोशल मीडियाच्या माध्यमातून या सगळ्या चित्रपटांचं प्रमोशन होताना दिसतंय. हे सगळे चित्रपट ओ टी टी प्लॅटफॉर्मवर अवेलेबल आहेत, तरीही प्रेक्षक theatre मध्ये जाऊन हे चित्रपट बघतायत. मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय sakal. आज आपण बोलणार आहोत सध्या पुनर्प्रदर्शित होणाऱ्या चित्रपटांबद्दल, कारण सध्या चित्रपट rerelease होण्याचा ट्रेंडच आहे जणू, आणि या सगळ्या चित्रपटांना प्रेक्षकांचा मोठ्या प्रमाणात उदंड असा प्रतिसाद मिळताना दिसतोय. tumbbad या चित्रपटाचं उदाहरण घेऊयात, कारण सहा वर्षापूर्वी tumbbad हा चित्रपट आला, त्यावेळी या चित्रपटाने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं होतं. हा चित्रपट चर्चेत आला होता. या चित्रपटामधील थरार असेल, कथा असेल, चित्रपटाचा स्क्रीन प्ले असेल, या सगळ्याच गोष्टी लक्ष वेधून घेणाऱ्या होत्या. मात्र हा चित्रपट rerelease झाल्यानंतरही प्रेक्षकांची तुडुंब गर्दी हा चित्रपट बघण्यासाठी बघायला मिळते. तब्बल चार दिवसात rerelease झाल्यानंतर या चित्रपटाने आठ कोटींचा गल्ला पार केलेला आहे. laila majnu या cinema चं एक वेगळं उदाहरण आहे. imtiaz aliची ही फिल्म त्यावेळी तितकासा प्रतिसाद मिळाला नाही, मात्र आता पुन्हा rerelease केल्यानंतर या चित्रपटाची चर्चा होते, पसंती मिळते. शिवाय या चित्रपटाने देखील rerelease झाल्यानंतर जवळपास आठ कोटींचा गल्ला पार केलेला आहे. त्यामुळे रहना है तेरे दिल में, jab we met, rockstar, जिंदगी ना मिलेगी दोबारा, veer zaara असे जे चित्रपट आहे, तरुणाईंना आकर्षित करणारे चित्रपट आहेत, ते पुन्हा एकदा प्रदर्शित झाल्यानंतरही प्रेक्षकांना भुरळ घालतायत. नव्याने आलेला स्त्री टू हा चित्रपट असेल, जवळपास सहाशे कोटींच्या आसपास त्याची कमाई झाली आहे. पण हे नव्याने आलेले चित्रपट असतील किंवा rerelease झालेले चित्रपट देखील तोडीस तोड कोटींच्या घरात सध्या बॉक्स ऑफिसवर कमाई करताना दिसत आहेत. या चित्रपटांची रिपीट व्हॅल्यू असेल किंवा ज्यांनी त्यावेळी हे चित्रपट पाहिले नसतील ते प्रेक्षक देखील चित्रपट बघतायत, किंवा ज्यांनी चित्रपट पाहिला होता त्यांना आवडला होता आणि पुन्हा एकदा सिनेमागृहामध्ये जाऊन तो अनुभव घ्यायचा आहे, हे देखील प्रेक्षक हे चित्रपट बघण्यासाठी पुन्हा एकदा सिनेमागृहांकडे वळताना दिसतायत. सध्या मनोरंजनाची विविध साधनं आहेत. एकीकडे ओ टी टीचे विविध प्लॅटफॉर्म्स आहेत, या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर विविध चित्रपट आहेत, सिरीज आहेत, शॉर्ट फिल्म्स आहेत, बऱ्याच गोष्टी असताना सिनेमागृहांमध्ये विविध जॉनरचे चित्रपट, विविध भाषांचे चित्रपट रिलीज होत असतात. असं असताना देखील पुनर्प्रदर्शित चित्रपट जे आहेत ते प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेताना दिसत आहेत. हे चित्रपट पुनर्प्रदर्शित का होत आहेत किंवा प्रेक्षक हे चित्रपट पुन्हा एकदा का बघतायत याविषयी आपण थोडंसं बोलूयात. कारण याआधी नव्वदच्या दशकातले चित्रपट असतील, काही जुने मास्टरपीस असतील, ते री रिलीज व्हायचे. मात्र आता पाच, दहा, वीस वर्षांपूर्वीचे जे लोकप्रिय चित्रपट आहे, प्रेक्षकांना आवडणारे चित्रपट आहे, ते री रिलीज होताना दिसतात आणि या चित्रपटांना प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. या री रिलीज होणाऱ्या चित्रपटांची एक गंमत आहे, त्यांचा एक नॉस्टॅल्जिया आहे, आठवणी आहेत. या चित्रपटांमधली गाणी असतील, ते ठराविक लोकप्रिय सीन्स असतील, चित्रपटातली कलाकार, भूमिका, या सगळ्याच गोष्टी पुन्हा एकदा सिनेमागृहांमध्ये अनुभवता येतात. त्यामुळे हा इथे एक महत्वाचा मुद्दा आहे. बॉक्स ऑफिसची काही गणितं आहेत, मार्केटिंगची गणितं आहे. जेव्हा चित्रपट पहिल्यांदा प्रदर्शित करतो तेव्हा त्याची मार्केटिंग आणि जी प्रोडक्शन कॉस्ट असते ती त्यावेळी पहिल्यांदा प्रदर्शित करताना कव्हर होते. त्यामुळे जेव्हा री रिलीज केला जातो चित्रपट तेव्हा ती कॉस्ट जी आहे, तो पैसा जो आहे तो कमी लागतो. हे देखील एक महत्वाचा मुद्दा आपण म्हणू शकतो. तर दुसरीकडे जी नवी जनरेशन आहे, नवी पिढी आहे, त्यांना हे चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघता येतात. तर दुसरीकडे जेव्हा एखादा नवा चित्रपट प्रदर्शित होतो आणि बॉक्स ऑफिसवर अयशस्वी ठरतो, तर दुसरीकडे री रिलीज झालेला चित्रपट चांगली कमाई करतो. कुठेतरी हा बॉक्स ऑफिस बॅलन्स इकडे बघायला मिळतो. त्यामुळे ही बॉक्स ऑफिसची गणितं देखील इथे महत्वाची ठरू शकतात, कारण म्हणूनच री रिलीज होणारे चित्रपट अनेक सिनेमागृहांमध्ये जे theatre मालक आहेत ते रिलीज करताना दिसत आहेत. या री रिलीज करणाऱ्या चित्रपटांमध्ये तरुणाईला आकर्षित करणाऱ्या काही ठराविक चित्रपटांना यावर्षी रिलीज करण्यात आलं, ज्यामध्ये रहना है तेरे दिल में असेल, rockstar, jab we met, Veer Zaara, Zindagi Na Milegi Dobara, gangs of Wasseypur हे चित्रपट प्रदर्शित करण्यात आले, री रिलीज करण्यात आले आणि तरुणाईंनी पुन्हा एकदा या चित्रपटांना पसंती दिली. खरं तर अगेन पुन्हा एकदा नॉस्टॅल्जिया आहे, या चित्रपटांची गाणी, या सगळ्याच गोष्टी महत्वाच्या आहेत. दुसरीकडे महत्वाची बाजू मला ही वाटते की सोशल मीडियाच्या माध्यमातून या सगळ्या चित्रपटांचं प्रमोशन होताना दिसतंय. म्हणजे हे चित्रपट पुन्हा एकदा बघताना जे प्रेक्षक जात आहेत त्या या चित्रपटाविषयी सोशल मीडियावर आवर्जून पोस्ट करतायत, आवर्जून लिहितायत, त्यामुळे हे चित्रपट मोठ्या प्रमाणात पाहिले जातात. त्यामुळे सोशल मीडियाचा या सगळ्यामध्ये महत्वपूर्ण वाटा बघायला मिळतोय. जे विविध जॉनरचे नवे चित्रपट येत असतात किंवा विविध भाषांमधले चित्रपट येत असतात, याच्यामध्ये काही कमतरता आहे का, ती कदाचित हे री रिलीज होणारे चित्रपट भरून काढतायत की काय, हे देखील चित्र बघायला मिळत आहे. शिवाय हे सगळे चित्रपट ओ टी टी प्लॅटफॉर्मवर अवेलेबल आहेत, तरीही प्रेक्षक थिएटरमध्ये जाऊन हे चित्रपट बघतायत, कारण हे चित्रपट मोठ्या पडद्यावर बघण्याची एक वेगळी मजा आहे आणि ही मजा, हा अनुभव घेण्यासाठी प्रेक्षक पुनर्प्रदर्शित झालेले चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघतायत. सध्या तर विविध चित्रपट पुन्हा एकदा री रिलीज झालेलेच आहेत, पण आगामी काळात कोणकोणते चित्रपट पुनर्प्रदर्शित होतील याची उत्सुकता आहे. तुम्हाला काय वाटतं, कोणकोणते चित्रपट री रिलीज व्हायला पाहिजेत आणि री रिलीज झाले पाहिजेत, हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि बघत राहा sakal.